कुंभारी येथील गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार वसाहतीमध्ये विकास कामासाठी एकशे एक्केचाळीस कोटी रुपये दिवाळीच्या आत देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच सोलापूर दौरा केला. त्यावेळी या वसाहतीचे प्रमुख प्रवर्तक नरसय्या आडम यांनी त्यांची भेट घेतली व मागण्याचे निवेदन दिले. गोदुताई परुळेकर या वसाहतीमध्ये मलनिस्सारण सांडपाणी व्यवस्थेसाठी एकशे एकोणपन्नास कोटी, मीनाक्षीताई साने विडी घरकुल वसाहतीसाठी मुख्य व अंतर्गत रस्ते बांधण्यासाठी सत्तावीस कोटी रुपये असे एकूण एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी आवश्यक असल्याचं आडम मास्तर म्हणाले. या शिष्टमंडळात रेनगर फाउंडेशनचे सचिव युसुफ शेख, वसाहत अध्यक्षा शकुंतला पाणीभाते, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, मीनाक्षी साने, वसाहत अध्यक्ष यशोदा इंडी, विल्यम ससाने, वसीम मुल्ला आदी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.